माझे नाव संदीप फाराजे नानोत, राहणार कडीत खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. माझे टोटल डाळिंबाचं एकूण 5 एकर क्षेत्र आहे. 5 एकर क्षेत्रामध्ये पूर्ण भगवा जातीचा <coughs> डाळिंबाची लागवड केलेली आहे. आम्ही सुरुवातीच्या सेटिंगच्या काळापासून प्रोपॅकचे <coughs> फवारणी करतो रेग्युलर. आम्हाला याच्यात सेटिंगमध्ये खूप फायदा झाला. त्यानंतर तेलाच्या कंट्रोलमध्ये फायदा झाला आणि झाड जे आपण म्हणतो ना पालेदारपणा, तो पण झाडात टिकून राहिला. झाडात एकदम असं मजबूत सशक्त झाड असं कंटिन्यू राहिलं. रेग्युलर साधारणतः आम्ही 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करतो. अशा प्रकारे आम्ही नियोजन करतो. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आम्ही प्रोपॅकचे रेग्युलर फवारणी करतो. आज तुम्ही बघाल तर मालाची चकाकी वगैरे क्वालिटी एकदम मेंटेन राहिलेली आहे. हे सगळं प्रोपॅकच्या आणि <coughs> ॲग्रोच्या उत्पादनामुळं झालं आहे. माझ्या बागेचे आम्ही साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये छाटणी झाल्यानंतर ज्या कुणी अवस्था झाल्यानंतर फुल निघाल्यानंतर आम्ही प्रोपॅकचे सुरुवातीला एक स्प्रे घेतला. त्यानंतर परत 15 दिवसांनी स्प्रे घेतल्यानंतर आम्हाला <coughs> मादी कळी किंवा जी सेटिंग आहे ती खूप छान प्रकारे झाली. त्याच्यानंतर आम्ही तेलासाठी वापर केला. मागच्या वर्षी आमच्या बागेत तेलाचं प्रमाण होतं, या वर्षी साधारणतः ते 99% दिसलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही मर रोगालासुद्धा प्रोपॅकचे <coughs> ड्रिंचिंग केली, तर त्याने आमची मर रोग वगैरे थांबली, फळाची क्वालिटी वगैरे मेंटेन राहिली आणि चकाकी वगैरे जे आपण जे म्हणतो ना शायनिंग, ती पण टिकून राहिलेली आहे. आणि प्रोपॅकनी प्लेग वगैरे किंवा मररोगीला खूप असा फायदा होतो. तरी माझे शेतकरी बांधवांना विनंती आहे का त्यांनी नाही का प्रोपॅकचे योग्य योग्य वेळी नाही का वापर करावा आणि आपल्या बागा संरक्षित ठेवावे. <clears throat> मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीसुद्धा नाही का उत्पन्नात प्रोपॅकच्या उत्पन्नाने जवळपास नाही का 30 ते 40% आमचं उत्पादन वाढलेलं आहे. फळाची आपण जी म्हणतो ना साईजचं प्रमाण खूप <clears throat> चांगल्या प्रकारे झालेलं आहे. जी मागच्या वर्षी जे साईज होती 200-250, ती आता 400-450पर्यंत गेलेली आहे आणि एकूणच उत्पादनात वाढ झाल्यामुळं नाही का आर्थिक बाजूसुद्धा सक्षम होणार आहे. ईशा ॲग्रोचे ProPaK वापरल्याने माझ्या उत्पादनात वाढ झालेली आहे, त्याचा मला स्वतः फायदा झालेला आहे आणि ईशा ॲग्रोच्या प्रॉडक्टनी प्रोपॅकनी मी समाधानी आहे.